हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्वजण? माझी खात्री आहे तुम्ही आशीर्वादित, सामर्थ्यानं भरलेला आणि देवाच्या कृपेत असाल. चला, आजच्या सकाळी पुन्हा एका सुंदरशा वचनानं आपण सर्वजण आशीर्वादित होऊया, ज्याद्वारे आम्ही आनंद आणि समाधान पावणार आहोत. रोमकरांस पत्र दुसरा अध्याय सातवं वचन. देवाचं वचन असं म्हणतं, म्हणजे जे कोणी धीराने सत्कर्मे करीत राहून गौरव, सन्मान व अक्षयता ही मिळविण्याचा प्रयत्न करीतात त्यांना तो सार्वकालिक जीवन देईलच. किती सुंदर असं वचन आपल्याला या ठिकाणी आजच्या सकाळी पाहावयास मिळतं. रोमकरांस पत्र दुसरा अध्याय सातवं वचन आपल्याला शिकवतं की देव धीराने चांगले काम करणाऱ्यांना आणि त्याच्याकडून गौरव, सन्मान आणि अमरत्व मिळवणाऱ्यांना अनंतकाळचे जीवन देतो. म्हणजे देवाकडून आपलं गौरव होण्यासाठी आपल्याला सत्कर्म करत राहायचे आहेत, आपल्याला चांगली कामं करत राहायचे आहेत. म्हणजेच आपल्याला सार्वकालिक जीवन हे जगातून किंवा आपल्या स्वतःच्या चांगल्या कर्माने कमाने मिळत नाही. विश्वासाची चिकाटी आणि चांगली कामे ही प्रामाणिक हृदयाची आणि विश्वासाची चिन्हे आहेत. सदैव प्रामाणिकपणे देवासाठी काम करणे, सदैव चांगलं काम करणे, इतरांची सेवा करणे, देवाच्या सेवेमध्ये अग्रेसर असणे, परमेश्वराच्या लेकरांना आपली सेवा पुरवणे. सत्य फक्त यहुदी लोकांनाच नाही तर जगातील सर्वांना उपलब्ध आहे की चांगली कर्म करा, परमेश्वराचं गौरव मिळवून घ्या. प्रियजनांनो, या ज्या वचनात आपण वाचलेलं आहे त्या वचनाचे काही पैलू खूप महत्वाचे आहेत, ते आपण बघूया. धैर्याने चांगली कामं करायला सांगण्यात आलेले आहेत. या वचनाच्या संदेशात विश्वासकाने सतत चांगली कामे करत राहणे आणि देवाच्या मार्गाबद्दल दृढ वचनबद्धतेवर भर दिला आहे. प्रियजनांनो, चांगलं काम म्हणजे नेमकं काय? स्वतःची बढती, उन्नती किंवा पृथ्वीवरील स्तुती, माझी पृथ्वीवरील जगातल्या लोकांनी अनेकांनी स्तुती करावी हे नाही, तर सतत आपल्या कामाद्वारे देवाच्या सन्मानाची आणि सार्वकालिक जीवनाची प्रामाणिक इच्छा धरणे हे चांगलं काम आहे. सतत चांगले काम तर करतच राहणे, परंतु तेवढ्यावर पुरं नाही, तर सतत सातत्यानं सार्वकालिक जीवनाची इच्छा धरणे, ती बाळगणे की मला ते मिळालं पाहिजे, मला ते पाहिजे आहे. आणि मग बक्षीस म्हणून आपल्याला परमेश्वर सार्वकालिक जीवन देतो. जे धीराने चांगले काम करण्याद्वारे दैवी गोष्टी शोधतात त्यांना देव शाश्वत जीवन किंवा सार्वकालिक जीवन हे बक्षीस म्हणून येणाऱ्या काळामध्ये देत असतो आणि देणार आहे. हे सार्वकालिकतेचं वचन आहे, हे अभिवचन आहे, हे देवानं दिलेलं वचन आहे.
केवळ मानवाच्या चांगल्या कर्माने आपल्याला सार्वकालिक जीवन कधीच मिळत नाही प्रियजनांनो. आम्ही ख्रिश्चन आहोत, आम्ही विश्वासक आहोत म्हणून आम्हाला सार्वकालिक जीवन मिळालेलं आहे असं नाही. सार्वकालिक जीवन मिळवण्यासाठी आपल्याला फक्त चांगली कामे करतच राहिलं पाहिजे असं नाही. कर्म हे फक्त चिन्ह आहे. रोमकराच्या या व्यापक संदर्भानुसार तारण हे शेवटी ख्रिस्तावरील विश्वासाद्वारे देवाच्या कृपेचे दान आहे आणि ते देवाद्वारे आणि ख्रिस्ताद्वारे आपल्याला मिळतं. तारण हे कधीच मानवी प्रयत्नांनी मिळवता येत नाही. म्हणून प्रियजनांनो, सार्वकालिक जीवन मिळवण्यासाठी सतत चांगली कामं तर करत राहायचंच आहे, त्याद्वारे तर आपल्याला सार्वकालिक जीवन मिळणारच नाही. हे आपलं कर्तव्य आहे, कारण आपला प्रभू परमेश्वर आहे. आम्ही चांगले आणि सतत देश उपयोगी, लोक उपयोगी कामं करत राहिलेच पाहिजे. परंतु सार्वकालिक जीवनाची अपेक्षा सतत धरून देवाला, प्रभूला विनवणी करणे की प्रभू, जे सार्वकालिक जीवन तुझ्यापासून आहे ते मला मिळण्यासाठी, ते बक्षीस मला तुझ्याद्वारे मिळण्यासाठी मी तुला विनंती करत आहे. देवबाप करो की तुम्ही ऐकणाऱ्या प्रत्येकाला सार्वकालिक जीवन हे बक्षीस येणाऱ्या दिवसात म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताचं दुसरं येणं होईल त्यावेळेस मिळो, अशी माझी प्रभूचरणी तुम्हा सर्वांच्यासाठी आज प्रार्थना आहे. धन्यवाद.